म्हणजे याला एवढा वेळ भेटला काय तो? ठीक आहे, आतापर्यंत समाजाने नाही केलं सातबारा, मान्य आहे, समाजाला माहित नाही, त्याला कायद्याचं नॉलेज नाही, परंतु या महसूल अधिकारी, तलाठी, तहसीलदार, एसडीओ, कलेक्टर, कमिशनर, सेक्रेटरीला यांना तर माहित पाहिजे. एकच डायरेक्ट लिहिले आहे, महाराष्ट्र जमीन महसूल अधिकार अभिलेख अधिनियम 1971च्या कलम 3(5 नुसार त्याचे कर्तव्य होत आहे. हे पब्लिक नोकर आहे, गव्हर्नमेंट सर्वंट आहे. तुमच्या आमच्या जनतेच्या करातून पैसा घेतात, पगार घेतात. दर महिन्याला, दरवर्षी हे अभिलेख लिहिले जातात. यांनी का नाही लिहिलं तिथं? आणि झुडपी जंगल, झुडपी जंगल दाखवतात, या इमारत पट दाखवतात, दीक्षाभूमीला इमारत पट दाखवते तो तलाठी, तहसीलदार, एसडीओ, कलेक्टर. याचा जाब का नाही कोणी विचारलं? मी जाब विचारलेलं आहे. हे बघा, तहसीलदार, एसडीओ, कलेक्टर आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या पीएला जाऊन 7 दिवसापूर्वी त्यांना जाब विचारला आहे की तुम्ही जशी दीक्षाभूमीची जागा तुम्ही एका दिवसामध्ये झुडपी जंगल करू शकता, आता प्रेझेंटमध्ये 2020 मध्ये, तर तुम्ही दीक्षाभूमी का करू शकत नाही? तात्काळ करण्यात यावे. हे त्यांना जाब विचारलं आहे. फडणवीस साहेबांच्या पीएची सही आहे, तहसीलदार, एसडीओ, कलेक्टर, कमिशनरच्या सह्या आहे. त्याच्यानंतर आज पुन्हा मी जाऊन त्यांना जाब विचारलाय, मी 7 दिवस झाले तुम्हाला तक्रार दिल्यानंतर तुम्ही माझ्या तक्रारीवर काय कारवाई केली आहे? आता त्यांना प्रेझेंटमध्ये विचारलंय, 48 तासामध्ये मला माहिती देण्यात यावी. आणि ऑलरेडी याच्यावर मी पोलीस स्टेशनमध्ये एसपी साहेबाकडे भेटून याच्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे. सर्व आरोपीचे नाव दिले आहे, तहसीलदार, एसडीओ, कलेक्टर, कमिशनरचे नावं दिलेले आहे, यांच्या नावासह मी रिपोर्ट केलेले आहे. एसपी साहेबांनी माझी रिपोर्ट आता बजाज पोलीस स्टेशनला वर्ग केले आहे, तुमच्याकडे सर्व काप्या दिलेले आहे. आणि त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला सुद्धा कापी दिलेली आहे मी वरोऱ्याच्या, आणि त्यांनी पोलीस स्टेशनला सुद्धा तुमची तक्रार आम्ही बजाज पोलीस स्टेशनला वर्ग केली आहे, त्यांनी रायटिंगमध्ये लिहून दिलं आहे. सांगायचं तात्पर्य म्हणजे जर एवढा मोठा इथं दीक्षाभूमीच्या नावाने अवैध काम चालू असताना तिथला जो आमच्या समाज बांधव आहे त्यांना एवढीशी माहिती नाही, कधी सातबारा पाहिला नाही, कधी प्रॉपर्टी कार्ड घेतले नाही. एक प्रॉपर्टी कार्ड ते व्हॉट्सअप, फेसबुकवर फेकत फिरत आहे. हा याचे ओरिजिनल कॉपी नसताना इथं ओनली फॉर व्ह्यू म्हणून लिहिलेलं आहे, फक्त पाहण्यासाठी आहे. आणि खाली लिहिले आहे, कुठल्याही शासकीय कार्यक्रमाला कार्यालयात वापरता येत नाही, असा बोगस सातबारा फिरत आहे. अनेक वेळा मी त्याच्यावर कमेंट केलेलं आहे, तुम्हाला घ्यायचे आहे तर या प्रॉपर्टी कार्डची 170 रुपये किंमत आहे, तुम्ही पैसे भरा, याची माहिती घ्या. जेव्हा आता मी एवढे पैसे भरून मी माहिती तुम्हाला देत आहे, माझे या प्रेस मीडियाच्या माध्यमातून मागणी आहे, ज्या ज्या अधिकाऱ्यांनी ज्यांनी कुठं आपल्या कर्तव्यामध्ये कसूर केलेले आहे त्यांच्यावर अॅट्रॉसिटी ऍक्टचे गुन्हे दाखल झाले पाहिजे. त्याच्यानंतर महसूलचे आमचे सोसायटीचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी सुद्धा करोडो करोडो बौद्ध बांधवांचा विश्वासघात केलेला आहे, कारण त्यांनी विश्वासावर त्यांना पदाधिकारी नेमलेले आहे, त्यांनी समाजाचा विश्वासघात केलेला आहे, म्हणून त्यांच्यावर सुद्धा चार्जशीटचे गुन्हे दाखल होतात. आता काही पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आता काही दिवसापूर्वी त्यांनी सांगितलं, मला सातबाराबद्दल माहित नाही, तुम्ही पदाधिकारी कसे घेतले आहे? 23/10/2023 पासून तिथं उत्खनन सुरू आहे, 9 महिन्यापासून उत्खनन सुरू आहे. कोणी एकाने नागपूरच्या मंडळीने आवाज नाही उचलला.
जेव्हा मला एका त्या मॅडमने व्हिडिओ पाठवला, मी तिथं मोक्यावर येऊन 13 तारखेला व्हिडिओ व्हायरल केलो होतो तिथून दीक्षाभूमीहून. जर त्याच्यावर 24 तासामध्ये माती हटवली नाही त्या दीक्षाभूमीच्या अंदर येत आहे स्तूपामध्ये, तर मी फौजदारी गुन्हे दाखल करेल म्हणून. आणि आज त्या कंपनीच्या नावाने मी कंप्लेंट केली आहे, वायसी कंपनी आणि बीबीजी कंपनी आणि महसूल अधिकारी, दोन पदाधिकारी. मी जर चंद्रपूर येऊन करू शकतो तर नागपूरची मंडळी का करू शकत नाही, हा प्रश्न आहे.
खोब्रागडे साहेब, तुम्ही गेली
आणि
झालं, झालं, झालं. आता प्रश्नाचे उत्तर द्या.
30 वर्षापासून तुम्ही पटवारी म्हणून काम करता, तुम्हाला खूप गाढा अभ्यास आहे या संदर्भातला. ही माहिती तुम्हाला याच वर्षी का मिळाली? गेली 30 वर्षापर्यंत तुम्ही कुठे होता?
तुम्हाला आता सांगतो की हे बघा, हे वामनराव गोडबोलेजीने पुस्तक लिहिलेले आहे. या
आणि माझा प्रश्न गेली 30 वर्षापासून पटवारी हा तुम्हाला अनुभव आहे आणि दीक्षाभूमीचा हा प्रश्न गंभीर आहे तुमच्या म्हणण्याप्रमाणे.
फक्त प्रश्नाचे उत्तर द्या.
तुम्ही 30 वर्षापर्यंत हा मुद्दा का नाही उचलला?
अहो, मी जेव्हा या दीक्षाभूमीच्या सातबारा हे पुस्तक जेव्हा चिंचोलीवरून घेतलं, त्यामध्ये त्या वामनराव गोडबोले यांनी याच्यात पूर्ण पत्र, लेटर सर्व याच्यामध्ये उल्लेख केला आहे.
तुम्हाला फक्त
त्या दीक्षाभूमीचा नंबर 221 बटे आहे, 222 बटे आहे, हे त्यांनी जेव्हा उल्लेख केला याच्यामध्ये, तेव्हा मी जेव्हा याचा हे सातबारा चेक केलं आणि रिव्ह्यू केलं, तेव्हा मी 6 महिन्यापासून यापूर्वी मी सांगितलं होतं की समाजाने पुढे यावे आणि करावे, कारण मी प्रत्येक ठिकाणी आज चंद्रपूरमध्ये, सर्व महाराष्ट्रात असो, भारतात असो, कुठेही काही घडलं तर तेव्हा मी गुन्हे दाखल करतो. तेव्हा कोर्ट मला विचारते की खोब्रागडे तुम्ही ते का करता?
प्रश्नाला गोल घुमवू नका, तुम्ही प्रश्नाला गोल घुमवू नका. जो तुम्हाला प्रश्न विचारला आहे त्या प्रश्नाचं उत्तर द्या.
हे पुस्तकामध्ये दिलेलं आहे.
जे तुम्हाला प्रश्न
माझं म्हणणं आहे तुम्ही आतापर्यंत हा मुद्दा उचला नाही पाहिजे.
मला त्यापर्यंत माहीत नव्हता.
जो आता विकास होऊ राहिला आहे त्याच्यावर
माझ्या विकासाला हे बघा, पुन्हा मी सांगत आहे. माझ्या तिथं जे दीक्षाभूमीवर जो खोदकाम चालू आहे किंवा विकास चालू आहे, माझ्या विकासाला विरोध नाही, तेव्हाही नाही ना आजही नाही. खोदकाम चालू आहे त्यालाही विरोध नाही, तेव्हाही नाही ना आजही नाही. माझ्या समाजाला विरोध म्हणजे तिथल्या पदाधिकाऱ्याला विरोध आहे. तुम्ही दीक्षाभूमी नावानेच तुमच्या 70 वर्षात नाही, तर तुम्ही 70 वर्षापासून झोपले होते काय? का नाही त्याचा प्रश्न उचलला? म्हणजे मी हे जेव्हा पुस्तक वाचेल
तुमच्यासोबत आता सारे लोक खोदकामाला विरोध करत होते ना.
अहो, ते स्मारक समितीने सांगितलं ना.
तुम्ही प्रश्नाला
एक मिनिट, एक मिनिट भाऊ, एक मिनिट, एक मिनिट. हो खोब्रागडे साहेब, तुमचा मुद्दा समजला. तुमचा मुद्दा नावासाठी आहे हा. हा तुमच्या विषय, हा तुमच्या विकासाला विरोध नाही आहे.
विकास झाला पाहिजे.
हा, ठीक आहे. हो खोब्रागडे, ऐकून घ्या ना. हो खोब्रागडे साहेब, ऐकून घ्या. आता फुसे साहेब, तुम्ही बोलले 1 तारखेला आंदोलन आहे. आता 1 तारखेला तुम्ही तिथं चर्चा करायला चालले की आंदोलन करायला चालले?
नाही, चर्चा करत चाललो त्यांच्यासोबत.
तुम्ही आता बोलताना आंदोलन आहे ना, सर्वांनी यावं म्हटलं.
समजा आम्हाला समाधानकारक उत्तर दिलं नाही तर मग पुढची स्टेप आम्हाला घ्यावं लागेल.
तर म्हणजे तुम्ही तयारीनच चालले?
हो. आणि तुम्हाला आणखी सांगतो, आमचा त्या ठिकाणी डेव्हलपमेंटला किंवा कुठल्याही प्रकारच्या
आता काम बंद केल्यानंतर कोणतं
पार्किंगच्या नावावर आणि अंडरग्राऊंड पार्किंगच्या नावावर जमीन उपटून ठेवली, त्याला आमचा विरोध आहे.
आता एक गोष्ट सांगा फुलसे साहेब, एक मिनिट, एक मिनिट ऐका, एक मिनिट, एक मिनिट ऐकून तर घ्या, ऐकून तर घ्या.
आता एकीकडे तुम्ही म्हणता कामाला विरोध नाही आहे, पार्किंगला विरोध आहे.
सुंदरीकरणाला विरोध नाही आहे.
ऐकून तर घ्या, ऐकून तर घ्या. आता जेव्हा विकास कामं करतील तर गड्डे होतील, माती निघल. आता तुमचा विषय राहिला पार्किंगच्या, तर घर बनल्यानंतर तिथं पार्किंग ठेवायची का नाही ठेवायची हा मुद्दा आपल्या घरचा मुद्दा झाला. एक गोष्ट सांगून राहिलो मी.
हे बघा, पुन्हा
एकीकडं तुमचा प्रश्न तुमचा निघाला.
एक मिनिट स्पष्ट करून
बरोबर बोलत आहे तुम्ही.
तुमचा निघाला, तुमचा निघाला.
प्रश्नाचं उत्तर द्या. आम्ही तुमचं ऐकलं. तुम्ही प्रश्नाचं उत्तर द्या फक्त. तुम्ही फिरवू नका, गोल गोल फिरवू नका.
अरे, मी काय म्हणतो, हे बघा, तुम्ही चर्चा करायला चालले त्याच्यासाठी बोलत आहोत.
फिरवलेलं नाही. आणि फिरवणार नाही. माझा एक शेवटचा मुद्दा आहे.
तुम्ही अनेक वर्षापासून, अनेक दिवसापासून तुम्ही मग मागणी का नाही केली का तुम्ही पाहिजे?
एक शेवटचा मुद्दा एक शेवटचा मुद्दा आहे, कारण मी हे घटनाक्रम सांगितलं, इतिहास सांगितलं, आता एक शेवटचा मुद्दा माझा सांगतोय.
तुम्ही डेव्हलपमेंटचा का विरोध करता?
हे जे समाजाने आता मी या सर्व मीडियाच्या माध्यमातून समाजाला आवाहन करत आहे की समाज बांधवांनी तहसीलदार, एसडीओ, कलेक्टरकडे जाऊन एक निवेदन द्या. जसं मी निवेदन दिलं की दीक्षाभूमीच्या नावाने सातबारा करा.
ठीक आहे.
हे एक नंबर. डायरेक्ट पोलीस स्टेशनला रिपोर्ट द्या.
याच्या अगोदर तुम्ही पार्किंग बद्दल बोलले.
ठीक आहे. हा, संपला आहे. खोब्रागडे साहेब, तुमचा विषय संपला.
असो, सातबारा असो.
खोब्रागडे साहेब, खोब्रागडे साहेब, तुमच्या
हा, विचारा.
खोब्रागडे साहेब, हो खोब्रागडे साहेब.
प्रॉपर्टी कार्ड आहे ना पण.
अरे टेकाडे सर.
हा, विचारा सर.
खोब्रागडे साहेब, तुमचा विषय लक्षात आला.
हा.
तुमचा विषय संपला असेल तर आपण दुसऱ्या विषयाला हात लावू. तुम्ही दोन विषय घेऊन आले, एक तुमच्या दोन विषय घेऊन आले, एक तुमचा विषय घेऊन आले नावावर नाही आहे.
बरोबर आहे.
तो विषय संपला.
आणि समाजाने काय करावं?
झाला, विषय संपला.
हा, बरं.
ओके. आता विषय राहिला त्या बांधकामाचा. तर आपण बांधकामासंदर्भात पहिल्या मीटिंगमध्ये तुमचं समाधान झालं नाही. आता आपण दुसऱ्यांदा बैठक घेऊन राहिलो फुसे साहेब, तर तुम्ही बोलले की आम्ही आंदोलन करू, पुरे लोकांना तिथं या. तशी चर्चा होईल का?
नाही, चर्चा होईल ना पहिले. हा, बोलावलं ना दीक्षा.
तुम्ही चर्चा करायची आहे.
काय स्मारक 1 तारखेला बोलावलेलं आहे.
आता मला सांगा.
1 तारखेला तिथे या.
हे फुसे साहेब, फुसे साहेब, ऐकून फुसे साहेब.
16 तारखेला. 16 तारखेला. हा, ते करावं लागेल सर.
फुसे साहेब, फुसे साहेब, फुसे साहेब.
आणि समाधानकारक जर उत्तर नाही मिळालं तर आम्हाला
फुसे साहेब, फुसे साहेब, ऐकून तर घ्या.
विचारा.
आता तुम्ही प्रेस कॉन्फरन्सला चार पाच जण आले, पूर्ण भारतीय बौद्ध महासभा घेऊन आले का?
नाही, आता म्हणजे मोजके ज्या दोन प्रश्न आमचे होते, मानत होते.
आले का नाही? आले ना, तर आपण चर्चेलेच आलो ना.
याची काय आवश्यकता नव्हती.
नाही ना?
हा.
तर त्या दिवशी आहे का? तुम्हाला वाटते का तुम्ही तयारीनंच आले, म्हणजे तुम्हाला ते करायचे आहे असंच आले ना? काहीतरी तुमचे जे म्हणणं आहे ते सांगा, आम्ही नाही म्हणत तुम्हाला. तुम्ही चर्चा करणार आहात त्या दिवशी की आंदोलन करणार आहात? मला फक्त एकच उत्तर.
चर्चा करणार आहोत आम्ही.
हा.
त्यांनी कॉल केलेली आहे स्मारक उत्तर देण्याकरता.
बरोबर. हो.
चर्चा करण्यासाठी बोलावलं.
चर्चा.
जर चर्चा समाधानकारक नाही राहिली तर त्या ठिकाणी मग आम्हाला दुसरा पवित्रा घ्यावा लागेल.
हो, ठीक आहे ना, तर पण तुम्ही चर्चेसाठी
आणि एक गोष्ट तुम्हाला आणखी सांगतो, तुम्ही म्हणता त्या ठिकाणी ते बांधकामाला आमचा विरोध नाही.
आता मग हा.
आमचा सौंदर्यीकरणाला विरोध नाही. पार्किंगच्या नावाने त्या ठिकाणी जे खोदकाम केलं अंडरग्राऊंड, तो धोकेदायक आहे.
बरोबर, हा. हा.
त्याचे धोके बी आम्ही सांगतो, कोणते कोणते धोके आहेत त्या ठिकाणी.
हो. तुम्ही कोणी टेक्निकल एक्सपर्टचे आहे का तुमच्याकडे?
बोलावलं आम्ही टेक्निकल एक्सपर्टला, बानेचे जे इंजिनियर आहेत त्यांच्यासोबत आमची चर्चा झाली.
हा.
ते त्यांना पण आम्ही बोलवणार आहोत.
त्या दिवशी बोलवलं. बरोबर आहे.
हो.
आता त्या चर्चा ऐकून तर घ्या, ऐकून तर घ्या. चर्चा मी तेच म्हणत आहो, गर्दी चर्चा होईल की तुम्ही जसे झाले प्रतिनिधी, तुम्ही झाले प्रतिनिधी, तुम्ही जेव्हा बोलाल तर त्याच्यातून काहीतरी उत्तर निघेल तुम्हाला काही. जर समजा तिथं मॉब राहील, जसं आता सर्व संभ्रम होऊन राहिला, ज्याला जसं वाटते तो टेक्निकल झाला, तो वाटते तिथून तिथं आहे तर तसं आहे, जे पसरत आहे त्याच्यामुळं संभ्रम वाढत आहे. ते संभ्रम दूर करण्यासाठी चर्चा ठेवली आहे. आता त्या चर्चा करायची आहे तुम्हाला. तुम्ही दोन मुद्दे बोलले की पूर्ण लोकांनी यावं, मुंबईतून यावं, महाराष्ट्रातून यावं, चर्चा कशी होईल?